नमस्कार. मी आज तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मीनारायण दोघांचीही पूजा करायची बरोबर. हं? का सांगणार आहे की मी तुम्हाला पहिल्यांदा एक छोटीशी कथा सांगते आणि नंतर मग तुमच्या लक्षामध्ये येईल. एक दिवस काय झालेलं असतं, लक्ष्मीनारायण दोघंही बसलेले असतात आनंदात, असंच गप्पा मारत बसलेले असतात. तर ते दोघं चेष्टा मस्करीमध्ये म्हणजे कसं नारायण म्हणतात की पृथ्वी लोक हे जास्त माझी भक्ती करतात, त्यांचं माझ्यावर जास्त प्रेम आहे. आणि लक्ष्मी म्हणते नाही स्वामी, पृथ्वीवर माझ्यावर जास्त प्रेम करतात, त्यांची माझ्यावर जास्त भक्ती आहे. मग दोघंही काय म्हणतात, चल मग आपण असं करू, पृथ्वीवर जाऊ आणि बघू तुझी भक्ती जास्त आहे का माझी भक्ती जास्त आहे, माझ्यावर जास्त प्रेम करतात की तुझ्यावर जास्त प्रेम करतात. त्यामुळं दोघंही काय झालं, लक्ष्मीनारायण दोघंही पृथ्वीवर आले. आणि त्यांनी फिरत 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 एक संतांच्या घरी गेले. तिथं गेले आणि म्हणले की पहिल्यांदा नारायण गेले, एक स्वामी संत म्हणून एक नारायण गेले. आणि नारायण गेल्याच्या नंतर ना नारायणने स्वामीचं रूप घेतलेलं असतं. ते गेले आणि म्हणाले की मला भिक्षा मिळेल का, मला तुमच्या घरी जेवण मिळेल का? तर तो माणूसही म्हणजे देव वगैरे त्या मानत होता, त्यामुळं तो सुद्धा एक चांगला भक्त होता. त्यामुळं तो म्हणला हो मिळेल ना. मग त्यांनी माणसांनी मग असं बसायला आसन वगैरे देऊन विष्णूंना आपलं ते बसवलं आसनावर जेवण करायला. विष्णू जेवले. त्यानंतर लगेचच लक्ष्मीने म्हातारीचं रूप घेतलं, फास्ट फाटकं वस्त्र वगैरे अंगावर परिधान केलेलं होतं, एकदम पूर्ण म्हातारीचं रूप घेतलं, काठी टेकवत हातामध्ये ते दाराशी त्या भक्ताच्या आली आणि म्हणली, भक्त मला आज तुझ्या इथलं भिक्षा पाहिजे, जेवण मला तुझ्या इथं मिळेल का, मला देशील का जेवायला? तर तो म्हणला हो हो माते मिळेल ना जेवण, या तुम्ही बसा म्हणले. मग आता जेवण त्यांनी त्या म्हातारीलाही दिलं, दोघांनाही, इकडं विष्णूला दिलं आणि इकडं म्हातारीला दिलं. ते दोघांनी पूर्ण वेगळं रूप घेतलेलं होतं. मग म्हातारीला जेवण दिल्याच्या नंतरनी विष्णू जेवायला सुरुवात झाली. विष्णूचं भोजन झालेलं आहे, आता लक्ष्मीचं भोजन चालू आहे. लक्ष्मीला ज्या वेळेस आसनावर बसवलं जेवण करण्यासाठी, त्यावेळेस लक्ष्मीने काय केलं, तिच्या झोळी होती, त्या झोळीमधले एक सोन्याचं ताट, सोन्याचा तांब्या आ आणि सोन्याची वाटी बाहेर काढली जेवणासाठी. तरी तो भक्त आश्चर्यचकित झाला की म्हणला, आजी हे तुमच्याकडं जेवणाची सामग्री आहे? तो म्हणला हो, तर आहे म्हणली माझ्याकडं. तर मग त्याच्यामध्ये तिला जेवण वाढलं. तोपर्यंत ती सोन्याची झालेली नसती, साधीच असते ती. आणि ती म्हणजे ते ताट वाटी जी असते ना ती सोन्याची झालेली नसते, आपली साधी पितळेची असते. मग ती जेवण वगैरे त्याच्यामध्ये करते, जेवण वगैरे त्याच्यामध्ये करते. आता लक्ष्मी मातेचं पण जेवण झालं. मग आता हे लक्ष्मी माता मग आता ते ताट वगैरे तिचं तांबन ताट वगैरे ते म भक्त धुवायला गेला आणि ते सोन्याचं झालं. आ सोन्याचं झालं तरी तो देव ब्राह्मणांची सेवा करत होता, त्यामुळं त्याला काय मोह नव्हता. त्याने ते धुवून लक्ष्मीकडं आणले आणि लक्ष्मीला म्हणाली लक्ष्मीला म्हणाला की माते हे घे तुझं जेवणाचं ताट वाटी वगैरे घे आणि हे ठेव तुझ्या झोळीमध्ये. आ आणि तो म्हणला अरे वा, आता हे एवढं छान सोन्याचं घेऊन या कसं काय हे एवढं म्हणजे भिक्षा वगैरे मागते. तरीसुद्धा त्याने तो विचार सोडला. आणि नंतर मग आपले विष्णू जे होते ते स्वामींच्या रूपामध्ये आले होते आपलं, तर त्यांनी मग भिक्षावंत घेतलं, जेवण वगैरे केलं आणि ते म्हणाले जाऊ का मी आता, येतो मी आता. तर त्याला लगेचच्या लगेचच हे म्हणलं की तो भक्त म्हणाला हो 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 जाऊ शकताय तुम्ही, आता जेवण झाले तुमचं, जावा तुम्ही. आणि लक्ष्मीला ज्या वेळेस तो ताट ठे द्यायला जातो भक्त आणि म्हणतो की हे झोळीमध्ये ठेव माते, त्यावेळेस माता म्हणते की ते सोन्याचं झालेलं असतं. माता म्हणते की नाही, मी ज्या थाळीमध्ये जेवते ती थाळी मी पुन्हा घेत नाही, ती थाळी तिथंच देऊन जाते. आ अरे बापरे, तो भक्त मग म्हणतो अरे म ती आजी म्हणती मी जाऊ का बाळा आता? ती म्हणते नाही नाही नाही, तुम्ही आणखीन चार पाच दिवस राहा, तुम्ही इथंच राहा, मी तुम्हाला रोज जेवण देतो आजी, तुम्ही इथंच राहा. आणि नारायणला म्हणतात तुम्ही येऊ शकता स्वामी, आता या तुम्ही. <laughs> आणि लक्ष्मीला म्हणतात राहा. तर असं आहे हे. तर त्यामुळं आहे ना ते नारायण गेले. आता पुढची कथा, ते नारायण नारायण जे असे झोळी घेऊन जेवायला आले होते आपले स्वामींच्या रूपामध्ये, ते गेले. ते गेल्याच्या नंतर नी मग आता जिथं नारायण तिथं लक्ष्मी राहते. आ ते गेल्याच्या नंतर नी मग तो भक्त म्हातारीला प्रार्थना करायला लागला, वंदन करायला लागला, तुम्ही राहाच, मी तुम्हाला सांभाळतो, तुम्ही इथंच राहा, मी तुमची पूर्णपणे व्यवस्थित सेवा वगैरे करतो. पण ती म्हणाली नाही, मी नाही राहणार, आ मीही जाणार, आ माझे स्वामी गेलेले आहेत, मीही जाणार. मग ती नारायणांच्या पाठीमागं लक्ष्मीसुद्धा गेली. असं ह्या दोघांचं प्रेम आहे लक्ष्मी नारायणांचं. जिथं लक्ष्मी आहे तिथं नारायण आहेत, जिथं नारायण आहेत तिथं लक्ष्मी आहे. त्यामुळं आहे ना आपण, मी सांगते तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असते व्हिडिओमध्ये की नेहमी लक्ष्मी नारायण दोघांचीही पूजा करायची. त्यामुळे आपल्या घरामध्ये धन संपत्ती, ऐश्वर, पैसा पाणी सर्व काही राहतं आणि राहिलं नाही तरी येत राहतं, सर्व काही येत राहतं. त्यामुळं लक्ष्मीनारायण दोघांचीही पूजा करत जा. कशी वाटली कथा? नमस्कार.